नेवासा फाटा ते नेवासा रोडलगत गट क्रमांक बहात्तर छेद त्र्याहत्तर मधील सरकारी जागेवर अतिक्रमण त्वरित काढावे, नागरिकांची मागणी. समर्पण फाउंडेशन आणि स्थानिक नागरिकांनी हे अतिक्रमण हटवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम आणि पाटबंधारे विभागाने संयुक्त कारवाई करावी, अशी मागणी केली आहे. निवेदनातील मागण्या: एक. गट क्र. बहात्तर छेद त्र्याहत्तर मधील सरकारी जागेवरील अतिक्रमणे तत्काळ हटविण्यात यावीत. दोन. पाटबंधारे व सार्वजनिक बांधकाम विभागांनी संयुक्त मोहीम राबवून कारवाई करावी. तीन. अतिक्रमण काढण्यास लागणारा कालावधी प्रशासनाने लेखी स्वरूपात जाहीर करावा. प्रजासत्ताक दिनी या मागण्यांसाठी उपोषण आयोजित करण्यात आले असून, सरकारने लवकर निर्णय घेतला नाही तर आंदोलन तीव्र होईल, असा इशाराही देण्यात आला आहे. ही केवळ सरकारी जागेची नाही, तर न्याय व विकासाची लढाई आहे.
की सार्वजनिक बांधकाम विभाग व मुळा पाटबंधारे यांना माननीय हायकोर्टाने दिलेल्या आदेशानुसार अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत योग्य ती कारवाई करायचे आदेश दिले होते. परंतु संबंधित दोन्ही कार्यालयांनी कुठलीही कारवाई केल्याचे निदर्शनास न आल्याने आम्हाला हे उपोषणासाठी बस बसावं लागलेलं आहे. तर संबंधित अधिकाऱ्यांना हायकोर्टाच्या ऑर्डर असताना पण हे वेळोवेळी त्यांना समक्ष भेटून चर्चा करून ते टाळण्याचा मुद्दा म्हणून टाळण्याचा प्रयत्न करतायत असं आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही हे आज सव्वीस जानेवारीच्या दिवशी उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला.
मान्य प्रांत साहेबांनी.
तरी माननीय आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं, प्रांत साहेबांना निवेदन दिलं आणि फार मुख्यमंत्र्यांपर्यंत बाय पोस्ट हे सगळे आमचे निवेदन पाठवले. तरी आज सकाळपर्यंत आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्यांनी काहीही लेखी कळवलं नाही. त्यामुळे आम्हाला आज हे उपोषण करावं लागत आहे. तर आता चर्चेनुसार
याच्यात कलेक्टर साहेबांचे आदेश आहेत, हायकोर्टाचे आदेश आहेत. हायकोर्टाचे टाइम म्हणजे आता अठ्ठावीस तारखेला परवा संपतंय, दोन महिने मुदत दिलेली. यांनी टाइम बाउंड आम्हाला पत्र द्यावा थोडंफार बाबा इतक्या तारखेत आम्ही काढू, नाहीतर आम्ही हायकोर्टात जाऊ मग आणि कंटेम्प्ट ऑफ कोर्टचा गुन्हा दाखल होईल. ती करायची वेळ ना काही होती.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ आणि इरिगेशनवाल्यांची सर आहे.
हा
याच्या कार्यक्षेत्रामध्ये म्हणजे अठ्ठावीस क्षेत्र आहे. हा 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 त्याच्यावरचं अतिक्रमण काढावं डिपार्टमेंटने, असं यांनी उपोषण करण्याची मागणी आहे. काय आता ते इरिगेशनवाल्यांनी काहीतरी हे आदेश फीस भरले वाटतं मोजणी संदर्भात, म्हणजे त्यांची जागा कुठपर्यंत आहे, असं कुठपर्यंत आहे.
मोजणी भरपूर झाली.
ऐका ना, हे आता एक पीडब्ल्यूडी पीडब्ल्यूडीने त्यांचं नियंत्रण रेषेपर्यंत मोकळं केलं तर त्या चारी ऑटोमॅटिकच ओपन होणार आहे ना. तसं तुम्ही त्यांना पत्र द्या पीडब्ल्यूडी वाल्यांना, का आमची काय हरकत नाही. त्यांचं नंतर चारी तिथं फक्त बहात्तर पुरतीच नाही ना, इथून तिथून बाकीच्या विषय चारी चारीची मोजणी बहात्तर, नंतर ती चारी काही बाकीच्या ठिकाणी जाते रस्ता सोडून.
थोडक्यात काय आहे, या तीनही डिपार्टमेंटचा समन्वय फक्त गरजेचा आहे आणि
ते पत्र देतील आणि पीडब्ल्यूडी त्यांचं नियंत्रण रेषेपर्यंत ओपन करतील.
हा आणि मानसिकता पण पाहिजे. या गोष्टीला धक्काच लावायचं, हे आपलं कामच नाही असं म्हणून बाजूला निघायला नाही पाहिजे. चाल ढकल
कारण मोजणी कधी होईल, मोजणीचा विषय लेंदी असतो, तुम्हाला कोर्टाची डेडलाईन होती,
मागूनच कारवाई झाली. एक जण आला की एक जण येत नाही.
प्रत्येक जण अंग काढून घेतो, प्रत्येक जण अंग काढून घेतो असे प्रत्येक
बरोबर आहे ना?
दोघं एका वेळेस आले पाहिजे.
अधिकारी म्हणजे
ती निश्चिती आहेच ना.
नाही, प्रत्येक अधिकारी अंग काढून घेतो म्हणजे याच्यात.
हद्दी निश्चित आहेच ना. तुमच्या सगळ्यांच्या याच्यात हे तुमचे शासन निर्णय आहे, तुम्हाला कुठपर्यंत काय हा नाही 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 पीडब्ल्यूडी वाल्यांचे शासन निर्णय कुठपर्यंत त्यांचे हद्द आहे सेंटर पासून.
हायकोर्टाची ऑर्डर. मोजणीची लगेचच गरज नाही, मोजणी आधी झाली आहे, हद्दी निश्चित आहे.
हे ओपन केल्यानंतर सारी जिथं निघाल ती निघणारच आहे ना.
तुम्ही त्यांना पाठीमध्ये
हा, तुम्ही लेटर द्या ना, सदोतीस मीटर त्यांनी जे दिलंय याच्यात सगळं
ते मोजणीचं जे तुमचं ते मोजणीचं काढून टाका, बाकी सगळं त्याच्यात ऑर्डर आहे तसे दिलेले.
ऑर्डर तसेच आहे.
ते मोजणीसाठी गोंधळ घालू नका तुम्ही आता.
मोजणीचं होणार नाही, परत आम्हाला कोर्ट ऑफ कंटेंट करायची वेळ येणार आहे.
मोजणी आपण याच्याने
तुम्ही पीडब्ल्यूडी ला साहेब एक लेटर देऊन टाका ना त्यांना, आमचं त्याच्यात हे आहे.
झालेली ना. हायकोर्टाच्या आदेशाने यापूर्वी एकदा कारवाई झालेली आहे.
आणि तसं आपल्याला आहे ना आता
आणि सगळं अतिक्रमणच आहे ना, पंचवीस मीटर मध्ये पण येत नाही विषय.
ते नाही ते नाही
म्हणजे आम्ही पीडब्ल्यूडीचा अधिकार सदोतीस मीटर सांगतो ना, पंचवीस मीटर मध्ये सगळे आहे म्हणजे.
प्रांत साहेब प्रांत साहेबांनी परत आपण भेटून त्या दिवशी पण त्यांना
सगळे निघून जातात.
हो, मग यांच्याच आधारे मला फोन होता ना त्या दिवशी,
कळवलं.
हो.
हा,
त्या पद्धतीचंच पत्र त्यांना बनवलं मी दिलं पण.
त्या दिवशी आम्ही त्यासाठी चालतो साहेब, का हेच समन्वय आम्हाला याच्यात कळवा, कारण कोर्ट ऑफ कंटेम्प्टला आम्हाला दोनच दिवस बाकी आहे. अठ्ठावीस डेडलाईन आहे, तुम्हाला तसा उल्लेख करून दिला प्रांत साहेबांनी.
हो, मी पण उल्लेख केला की आपल्या अखत्यारीतलं काढावं बुवा म्हणून.
तसं तुम्ही ठरवा आता, तुम्ही तयार आहेत.
फक्त संयुक्त कारवाई करा. एका
हा, संयुक्त कारवाई केली ना.
संयुक्त कारवाई म्हणजे त्यांनी यांना पत्र द्यावं, यांना ओपन करू द्या.
एकाची एकाची केली का मग कोणी जप
मोदी.
सदोतीस मीटर यांचं आहे ना, ते परत तिथं येऊन थांबत तुमच्या पंधरा मीटरसाठी. तसं आदेश हे शासन निर्णय साहेब तुमचा, याच्यावर काही एक म्हणणं तुमचा शासन निर्णय आहे.
काही नाही, मी माझ्या हद्दीतलं काढून टाकतो. इमारत रेषेपर्यंत काढा.
शासन निर्णय
इमारत रेषेपर्यंत मी नाही
आता त्याच्यासाठी तेच म्हणतो की त्याच्यासाठी आम्ही प्रांत साहेबांकडे
शासन निर्णय
प्रांत म्हणूनच संयुक्त करायचे आपल्याला.
गेलतो, तुम्हाला आदेश लागत होता ना त्या दिवशी प्रांत साहेबांचा.
तुम्हाला साहेब, शासन निर्णय काय सांगतो की जर बांधकाम जर निवासी रहिवासाठी केला असेल तर पन्नास मीटर पर्यंत तरी जागा सोडायची.
चालेल ना, आपण बघू ना.
पन्नास मीटर पर्यंत काढावं लागेल.
हा, काढून घे.
ज्या आणि जेवढी कोर्टाची केस आहे तेवढ्या पुरतीच कारवाई करेल.
बहात्तर त्र्याहत्तर तुम्हाला दिले ते ऑर्डर
कोर्टाची केस ज्या नावाने तेवढ्या पुरती.
करा ना बाकी काय होणार?
तुम्हाला हे दिलंय ना.
नाही, बोक बाकीचे पंधरा मीटर पर्यंत करणार,
नाही नाही, कोर्टाने काय दिलंय
नाही नाही, तुम्ही असे फांद्या नका सोडू, मध्ये मध्ये कशाला फांद्या फोडता?
बाकीचे पंधरा मीटर पर्यंत करू ना.
नाही नाही,
तुम्ही
बाकीचं
अजून
तुम्हाला कारवाई करायची सांगितलं.
तुम्हाला
पंधरा मीटर पर्यंत होईल ना सर कारवाई?
मग तुम्हाला असं कसं फायदा वाटतो? आता सांगितलंय सगळी एका वेळेस कारवाई सुरू झाली, सगळी करा ना, एवढा पाऊस फाटा येतो ना.
काढून टाका.
तिघायचा समन्वय.
एकदा लाईन आखली तर त्याप्रमाणे सगळं निघालं
सगळं करा ना. तुम्हाला प्रत्येकाने कोर्टात जावं अशी अपेक्षा आहे मग.
तुम्हाला सर पंधरा मीटर पर्यंत
प्रत्येक माणसं कोर्टात जायचं. करा ना कारवाई एका वेळेस.
दोन विषय आहेत त्याच्यामध्ये. दोन विषय आहेत त्याच्यामध्ये. एक विषय काय आहे, पीडब्ल्यूडीच्या अतिक्रमण काढायचं. दुसरा विषय काय आहे,
पंधरा मीटर पर्यंत असेल तर तुम्ही आम्हाला लेखी द्या.
कंट्रोल लाईन
पंधरा मीटर पर्यंत असेल तर कोर्ट ऑफ कंट्रोलमध्ये दाखल.
अतिक्रमण काढायचं तेवढं काढून घ्या ना.
तुम्ही हा शासन निर्णय तुम्हाला मान्य नाही.
प्रत्येकाने कोर्टात जावं अशी अपेक्षा
यांना मान्य आहे. ऐका ऐका, जो जो जी आर आहे ना, त्या जी आर नुसार तुम्ही काम करा. जो जी आर आहे त्याच्यानुसार काम करा आणि सरसकट करा. शेळ्या निवडायचा अधिकार तुम्हाला नाहीये. तुम्हाला नियमाने जी लाईन आखली त्या लाईन प्रमाणे जायचंय आणि सगळं सरसकट काढायचंय. तुम्हाला जिथं प- प्रांत साहेबांचा किंवा महसूलचा आदेश लागेल, तिथं यांनी पत्र आणलेलं आहे महसूलचं, प्रांत साहेबांचं पत्र आहे या कारवाईसाठी. त्याच्यामुळं तीनही डिपार्टमेंटनी एकत्र यायचंय आणि अ, पूर्ण करायची कारवाई.
साहेबांनी त्यांनी आम्हाला सांगितलं की मी स्वतः पर्सनली तिथं उभा राहतो म्हणे. आणि यांच्याकडे पाठवलं होतं, त्यांनी आमच्याकडे फोनच नाही घेतला साहेब.
काय अडचण आहे आपल्याला?
डॉक्टर साहेब, हे ना प्रत्येक प्रत्येक अधिकारी ना अंग काढून घेतो, अंग काढून घेतो. प्रत्येक अधिकारी याची जबाबदारी असते, अंग काढून घेतो प्रत्येक अधिकारी.
तुम्हाला तर
डॉक्टर साहेब, कोण सिनियर आहे तुमचा? रुपाले साहेब, बोला तुम्ही. थोडं इंटरफेअर मध्ये करू नका. बोलून राहिले सिनियर लोक, let them speak.
नाही सर, मी आणले त्यांना बरोबर.
आणून द्या. तुम्ही बोला ना.
आणलं तरी त्यांनी नाही बोलावं, तुम्ही बोलावं.
तुम्ही घालून बसले काय? तुम्ही आणलं तर मी ते घेऊन येते कोणाला असं आहे का? यात तुम्ही सिनियर आहे ना, तुम्ही बोला ना.
पंधरा मीटर पंधरा मीटर सर आपले.
तुम्ही काय स्पीकर आणले काय सांग? बोला, काय ते?
पंधरा मीटर पर्यंत हद्दीत मी काढून घेतो आठ दिवसात.
पंधरा मीटर
पंधरा मीटर नाही.
याच्यात सदोतीस
तुम्ही तसं पंधरा मीटरच हे द्या, तिथून पुढची परवानगी खुली करा सगळ्याला. पंधरा मीटर तुमची कंट्रोल लाईन असली की द्या.
आणि इथून पुढे बांधकाम परवानगीला पण तुम्ही पंधरा मीटर पर्यंतच द्या.
पंधरा मीटर आमची बांधकाम मीटर परवानगी तुम्ही चाळीस मीटरला द्या
सदोतीस मीटरचं हे देऊच नका.
नाही, त्याच्यानंतर आधार डिपार्टमेंटची
आणि आमच्या समोर अतिक्रमण दुसऱ्याने केलं त्यांनी
काय करणार?
आधार डिपार्टमेंटची येतो तिथं.
कोणतं
इरिगेशन डिपार्टमेंट येतं.
मग ते संयुक्तपणे आहे ना तुम्हाला तयार.
कोणाला त्यांची संमती ते ते कोण आहेत मला संमती त्यांना त्यांनी त्यांच्या ह्याच्यातलं काढावं, मी माझ्या हद्दीतलं काढतो.
प्रॉब्लेम काय साहेब, त्यांचं म्हणणं आहे पंधरा मीटरच्या पुढे काढायला तुमच्या ऑर्डरला असते त्यांना, बरोबर आहे का?
त्याला काय तेच त्यांची तयारी, यांची यांची पण राहिली पुढे विषय आहे त्यांचं
दोन्ही डिपार्टमेंट संयुक्त काढलं ना.
साहेब येऊस तर आम्ही
बरोबर आहे का नाही? येतील ते.
एस डी एम साहेब येऊस तर आम्ही नाही, नाही, एस डी एम साहेब येऊस तर इथंच बसावं लागेल.
म्हणलं आता ते म्हणतात ना, वकील साहेब आपल्याला पत्र त्यांनी दिलेले ते स्वतः तिन्ही डिपार्टमेंट संयुक्त निर्णय होईल.
मग कमीत कमी आज तरी मी एवढं लेटर द्या, तिघं डिपार्टमेंट आहे.
ऐका, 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 ऐका. तुम्ही आम्हाला डेडलाईन द्या का ह्या दहा दिवसात काय मिटिंग घ्यायच्या, काय करायचं ते करा. दहा दिवसानंतर आम्हाला कोर्ट ऑफ कंटेम्प्टला जाणं आहे आणि परत बसायला चान्स आहे. तुम्ही तसं लिखित आहे आम्हाला का दहा दिवसात आम्ही कारवाई करू.
कारवाई तर ते देतील, बैठकीचं मी देतो.
तुम्ही संयुक्तिक करा, काय लिहून द्यायचं ते लिहून द्या आता.
उद्या आलं संयुक्त
द्या आम्हाला का ह्या एवढ्या डेट दहा तारखेला किंवा दो- काय पाच तारखेला आम्हाला डेडलाईन देऊन टाका. त्याच्यानंतर आम्हाला कोर्टात पण जाता येईल आणि इथं परत उपोषणाला बसता येईल.
तुम्ही आता घेऊन बसा, चर्चा करा, तुमचे प्रमुख दोघं तिघं निर्णय घ्या.
लेखी देऊन टाका, असं असं करतो आम्ही सगळ्यांचे देऊन टाका, डेडलाईन द्या.
होय. वकील साहेब, तुम्ही उपोषण सोडून घ्या, आता चर्चा झाली.
आता विनंती आहे आमची भाऊ.
नाही नाही सोडू ना त्यांना एकदा लेखी देऊन
द्या.
ठाम निर्णय झालाच नाही ना अजून.
ठाम निर्णय एकमेकांना
हा, ठाम निर्णय झालाच नाही ना. ठाम निर्णय द्या आम्हाला.
कसं ठाम
हा, असं काही ठाम निर्णय द्या. मग आम्ही उपोषण घेऊन नाही तर प्रांत अधिकारी आयुष्य बसू तोपर्यंत.
नाही नाही यांचं आहे ना बरं का, यांनी आहे ना लेखी स्वरूपात आम्हाला लेखी लेखी
फक्त आता तयारी म्हणलं तर लेखी
नाही चालेल भाऊ, लेखी दिलं ना उठतो आम्ही, काय अडचण नाही.
समन्वय त्यांनी द्यावं.
साहेब तुम्हाला लेखी देतील, या दोघांचं विचार घेतील.
नाही, एकत्र
साहेब सगळ्याला घाबरून
ती एकाच पत्रावर तिन्ही डिपार्टमेंटच्या साहेब संयुक्त पत्र.
आपण त्याला आठ दिवस सोडून साहेब पंधरा दिवसाचा अल्टिमेट घ्या, काय अडचण नाही.
आम्ही तुम्हाला ते वेळेचं नाही नाही पण आम्हाला नंतर पुढच्या गोष्टीला परत आम्हाला हे करायला आम्हाला त्यामुळेच तुम्ही
आता चर्चा तर झाली पॉझिटिव्ह तिन्ही डिपार्टमेंट एवढं आता तुमच्याकडे कोर्टाचंच तुम्ही म्हणता अठ्ठावीस
हा, करून टाकणार. अठ्ठावीस डेडलाईन.
लेटर द्या साहेब, लेटर देतो असं तुम्हाला.
हा, मी तेच म्हणलं.
नमस्ते, मी तहसीलदार नेवासा. आज येथे काही मुकिंदपूर गाव आणि नेवासा गावातले ग्रामस्थ उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांचे जे मंजूर लेआउट आहेत त्यांच्या लेआउट मंजूर लेआउटच्या समोर आणि हायवे रोडच्या मधामध्ये जे अतिक्रमणधारक आहेत त्यांचं ते अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावं या अनुषंगाने ते उपोषणाला बसलेले आहेत. तर आम्ही ज्या विभागाच्या अखत्यारीतले अतिक्रमण आहे म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग व मुळा इरिगेशन चारी या संयुक्त डिपार्टमेंटशी चर्चा करून आज रोजी त्यांना आम्ही एक महिन्याच्या आत अतिक्रमण काढण्याचं आश्वासित केलेलं आहे. त्यानुसार त्या पी डब्ल्यू डी विभाग व इरिगेशन ते त्यांच्या कामाला लागलेले आहेत. आम्ही त्या कारवाई करून अतिक्रमणधारकांना तिथून काढून काढण्याची कारवाई करू. Thank you.
आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी अतिक्रमण निघावं यासाठी मुकिंदपूर आणि नेवासा येथील ग्रामस्थ आम्ही सर्वजण उपोषणासाठी बसलो होतो. माननीय हायकोर्टाच्या आदेशानुसार कारवाईला थोडीशी दिरंगाई होत होती, त्या अनुषंगाने आम्हाला उपोषणाला बसावे लागले. तर आज रोजी तिन्ही विभागाचे प्रमुख या ठिकाणी आमच्या संग समोर येऊन स समन्वय साधला, चर्चा केली आणि या चर्चेअंती माननीय तहसीलदार साहेबांनी आत्ता सांगितल्याप्रमाणे का एक महिन्याच्या आत ती सर्व कारवाई ते करणार आहेत असं त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं आणि त्यामुळे त्यांच्या याला मान देऊन आम्ही हे उपोषण स्थगित करत आहोत.
नेवासा आणि नेवासा परिसरातील हमरस्त्यावर झालेली अतिक्रमण हा एक मोठा जटिल विषय आहे. समर्पण फाउंडेशनने वेळोवेळी याविषयी आवाज उठवलेला आहे आणि आता मुकिंदपूर आणि नेवासा हद्दीतील ज्या नेवासा रोडच्या बाजूला गट नंबर बहात्तर मध्ये ही अतिक्रमणाची विषय बहात्तर आणि त्र्याहत्तर मध्ये जो अतिक्रमणाचा विषय आहे हा विषय बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. यामध्ये ज्या खाजगी मालमत्ता धारकांना त्रास होत आहे यांनी अनेक ठिकाणी प्रशासकीय पातळीवर लढा दिला, अनेक ठिकाणी बैठका घेतल्या, अनेक ठिकाणी आपले प्रश्न मांडले. अतिक्रमण करणे हा तर सामाजिक अपराध आहेच, परंतु सरकारच्या जागेवर बसून आणि मागच्या खाजगी मालमत्ता धारकाला त्रास देणे आणि त्याची मालमत्ता ही काही स्वरूपात गोठीत केल्यासारखा हा प्रकार आहे, हा निंदनीय असायला पाहिजे आणि प्रशासकीय लेवलवरनं त्याच्यावर तातडीने कारवाई व्हायला पाहिजे ही आमची या ठिकाणी मागणी आहे. तर या विषयामध्ये कारवाई होत असताना प्रत्येक विभागाकडनं आपापल्या पुरतं काम केलं जातं आणि म्हणून अतिक्रमणधारकांचं फावतं असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. तर या केसमध्ये सुद्धा असं होऊ नये म्हणून तहसीलदार साहेब यांनी यामध्ये पुढाकार घ्यावा आणि उर्वरित दोन विभागांचा समन्वय साधून घ्यावा आणि तो समन्वय करून माननीय कोर्टाने ज्या पद्धतीने आदेश दिले आहेत त्याची फक्त कारवाई जरी व्यवस्थित केली तरी या हा स, स, हा भाग अतिक्रमण मुक्त होणार आहे आणि अशाच पद्धतीचं काम यापुढे चालू राहायला हवं. खरं तर प्रजासत्ताक दिनाच्या औचित्यानं अशा पद्धतीनं नागरिकांना रस्त्यावर बसावं लागणं, उपोषण करावं लागणं हे दुर्दैवी बाब आहे. ही वेळच कोणावर येऊ नये अशी मी तालुका प्रशासनाकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी अतिशय सकारात्मक पद्धतीने हा विषय हाताळला आपल्या तालुक्याचे आमदार माननीय विठ्ठलरावजी लंघे पाटील यांनी देखील उपोषणस्थळी भेट देऊन या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं सर्व अधिकाऱ्यांनी समन्वयातून हा प्रश्न सोडवण्याच्या सूचना केल्या आणि हा प्रश्न लवकरच मार्गी लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो, धन्यवाद.